आणि मग नारायण आले ना, नारायण श्रीमन नारायण दारात उभं राहिले, शेडायला लागले मी ना. कंस महाराज नारायणाला सगळीकडेच प्राधान्य होतं, नारदांना सगळेच बोलवतात महाराज, बरं का आपा, मामाचेही बोलवतात आणि भाऊचेही बोलवतात. नारद कुठंच उपाशी मरत नाही. नारद आपाच्या दारात गेलं तरी आपा म्हणणार ये ये जेवून जा, आहे का नाही? आणि तिकडून माणिक आबाच्या घरी गेलं तरी राजू बापून आबा म्हणणार जेवून जा. नारद कुठं उपाशी मरत नाही, म्हणून नारदासारखं राहायला शिका. मग ते दारामध्ये आले, नारायण म्हटले, कंस पळत गेला, हो महर्षी आले आले या या म्हणले, आसनावरती बसवलं, सगळीकडे इज्जत होती महाराज. येण्याचं कारण, अरे ऐक, येण्याचं कारण एकच आहे, तू कस काय मुलगा सोडला? मला समजलं, लगेच आलो, का सोडतो? म्हणले अहो पहिला आहे महाराज, जाऊ द्या, आपल्याला आठवा मारायचा आहे. नाही म्हणले येड्या, नारदांनी हातामध्ये आठ खडे आणले आणि ते खडे बरोबर गोल असे आठ मांडले. म्हणले इकडे या. म्हणले काय, याचा आठवा कोणता सांगा बरं. आता गोल ठेवलेले खडे आणि त्यालाही चक्कर आल्यासारखं झालं, त्याने डोक्याला हात लावले, अरे सांगता येत नाही गोल. म्हणले तरी सांगा मला. ते म्हणले हे आठवा. आणि हे आठवा म्हणले का नारदाने काय केलं, त्यालाच पहिला धरला आणि बरोबर मोज आलं, त्याच्या पाठीमागचा आठवा भरला. म्हणले हा तुम्ही आठवा म्हणला, पण याच्यापासून सुरुवात केली हा आठवा होतो, दुसऱ्यापासून सुरुवात केली तर पहिला आठवा होतो, काय भानगड आहे? म्हणले मग हा पहिलाच आठवा असेल तर तुम्ही फुकट गेले म्हणले. ते म्हणले असं आहे का, असं असतं का? हो तसंही असतं, हा ते त्या कोणताही आठवा होऊ शकतो. मग लगेच म्हणले महर्षी मला वाचवल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. आता वाचवायला आलता बरं, संपवायला आलत, पाय धरलं, बरं वाटलं महाराज. आणि सेवकाला आज्ञा केली, ए मुलगा घेऊन या. गेले महाराज, गेले का कारागृह उघडले, ते मुलगा आणलं, महाराजांजवळ दिलं आणि कंसाने पाय धरलं पाठीमागे, गर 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 फिरवून भिंतीवर थाडकन आपण चिथड्या उडाल्या. इकडं देवकी माता वसुदेवाचा अंतकरण चीर झालं, रडू लागली मोठ्याने, दादा मारू नको रे. रडू लागली मोठ्याने, अंतकरण विव्हळू लागलं.